Audio Pitara सुनना जरूरी है.
छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले. लेखिका मनाली काळे. भाग पाचवा, रायगड. ऐकूया गाथा अशा एका गडाची ज्यानं पाहिला शिवराज्याभिषेक. मोघलांच्या सत्तेला आव्हान देणाऱ्या शिवाजीचं छत्रपती शिवाजी महाराज यांच्यात झालेलं रूपांतर. गागा भट्टांसारख्या पंडितांच्या हातून पौराहित्याचे मंगलमय झालेला हा गड. त्याचबरोबर रायगडाचा सौभाग्य सूर्य असताना जाताना उदासपणे अनिमिष नेत्रांनी पाहणारा हाच तो गड. ह्याच गडावर संभाजी आणि येसुबाई यांच्या मनाचे सूर जुळले, तर ह्याच गडाच्या राणी महालातून सोयराबाई आणि अष्टप्रधान मंडळ यांच्या खलबतांचे नाद देखील घुमले. लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे, असं महाराजांच्या बाबतीत म्हटलं जातं. आणि त्या महाराजांनी एकटेपणात शेवटचा श्वास घेतला तो ह्याच गडावर. मराठा इतिहासाचा अभिमान आजही स्वतःच्या अंगाखांद्यावर बाळगणारा हा गड आहे किल्ले रायगड. चला आज मुसाफिरी करूया किल्ले रायगडची. रायगडावर आज पर्यटकांसाठी पाहण्यासारखी अनेक ठिकाणं आहेत. पाचाडचा जिजाबाईंचा वाडा हे पहिलं ठिकाण. उतारवयात जिजाबाईंना गडावरची थंड हवा, वारा मानवत नसे, म्हणून महाराजांनी त्यांच्यासाठी पाचाडजवळच एक वाडा बांधून दिला. तोच हा मासाहेबांचा राहता वाडा. खूप लढा बुरुज आणि नाना दरवाजा ही दोन स्थळं प्रसिद्ध आहेत. त्याचबरोबर महादरवाजा हे रायगडाचे एक महत्वाचे अंग आहे. महादरवाजाच्या बाहेरील अंगास वर दोन्ही बाजूस दोन सुंदर कमळाकृती कोरल्या आहेत. दरवाजावर असणाऱ्या या दोन कमळांचा अर्थ म्हणजे किल्ल्याच्या आत श्री आणि सरस्वती नांदत आहे. महादरवाजापासून उजवीकडे टकमक टोकापर्यंत तर डावीकडे हिरकणी टोकापर्यंत तटबंदी बांधलेली आहे. महादरवाजातून थोडे पुढे आल्यावर तो तलाव दिसतो, तो हत्ती तलाव. गजशाळेतून येणाऱ्या हत्तींच्या स्नानासाठी आणि पिण्यासाठी या तलावाचा उपयोग होत होता. गंगासागराच्या दक्षिणेस दोन उंच मनोरे दिसतात, त्यासच स्तंभ म्हणतात. जगदीश्वराच्या शिलालेखामध्ये ज्या स्तंभांचा उल्लेख केला आहे ते हेच असावेत. ते पूर्वी 5 मजले होते असे म्हणतात. ते द्वादश कोनी असून बांधकामात नक्षीकाम आढळते. त्याचबरोबर पालखी दरवाजा, मेणा दरवाजा पाहायला विसरू नका. राणीवशाच्या समोर डाव्या हातास दासदासींच्या मकानांचे अवशेष दिसतात. या अवशेषांच्या मागे दुसरी जी समांतर भिंत आहे त्या भिंतीच्या मध्यभागी जो दरवाजा आहे तेथून बालेकिल्ल्याच्या अंतर्भागात प्रवेश केला की जो प्रशस्त चौथरा लागतो तेच हे महाराजांचे राजभवन.
राजभवनाचा चौथारा 86 फूट लांब व 33 फूट रुंद आहे. राजप्रसादाजवळील स्तंभाच्या पूर्वेकडे असलेल्या मोकळ्या जागेत एक तळघर आहे, तीच ही रत्नशाळा. हा खलबतखाना म्हणजेच गुप्त बोलणी करण्यासाठी केलेली खोली असावी असेही म्हणतात. महाराजांचा राज्याभिषेक जेथे झाला तीच ही राजसभा. राजसभा 220 फूट लांब व 124 फूट रुंद आहे. येथेच पूर्वेकडे तोंड केलेली सिंहासनाची जागा आहे. येथे 32 मणांचे सोन्याचे सिंहासन होते. सभासद बखर म्हणते, तख्त सुवर्णाचे 32 मणांचे सिद्ध करवले. नवरत्ने अमोलिक जितकी कोशात होती त्यामध्ये शोध करून मोठी मोलाची रत्ने जडाव केली. सिंहासनाच्या समोर जे भव्य प्रवेशद्वार दिसते तोच हा नगारखाना. नगारखान्याकडून डावीकडे उतरून आले की समोर जी मोकळी जागा दिसते तो होळीचा माळ. तेथेच आता शिवछत्रपतींचा भव्य पुतळा बसवलेला आहे. पुतळ्यासमोर जे दोन रांगांमध्ये भव्य अवशेष दिसतात तीच शिवाजी महाराजांच्या काळातील बाजारपेठ. पेठेच्या दोन रांगात प्रत्येकी 22 दुकाने आहेत. दोन रांगांमधून जवळजवळ 40 फूट रुंदीचा रस्ता आहे. हे बाजारपेठ आजही हुबेहूब जसेच्या तसेच आहे. शिरकाई देऊळ, जगदीश्वर मंदिर अशी देवळे देखील आज गडावर आहेत. मंदिराच्या पूर्व दरवाजापासून थोड्या अंतरावर जो अष्टकोनी चौथरा दिसतो तीच महाराजांची समाधी. सभासद बखर म्हणते, क्षत्रिय कुलावतंस श्रीमन महाराजाधिराज शिवाजी महाराज छत्रपती यांचा कालशके 1602 चैत्र या दिवशी रायगड येथे झाला. देहाचे सार्थक त्याणी बांधलेला जगदीश्वराचा जो प्रासाद त्याचा महाद्वाराचा बाहेर दक्षिण भागी केले. तेथे काळ्या दगडाच्या चिऱ्याचे सुमारे छातीभर उंचीचे अष्टकोणी जोते बांधिले असून वरून फरसबंदी केलेली आहे. फरसबंदीच्या खाली पोकळी आहे. तीत महाराजांचा अवशिष्टांश रक्षामिश्र मृत्तिका रूपाने सापडतो. दहनभूमी पलीकडे भग्न इमारतींचा अवशेषांची एक रांग आहे. ते शिबंदीचे निवासस्थान असावे. त्याच्या पलीकडे सदर वस्तीपासून विलग असा एक घराचा चौथरा दिसतो. हे घर इसवी सन 1674 मध्ये इंग्रज वकील हेनरी ऑक्झेंडन यास राहावयास दिले होते. महाराजांच्या समाधीच्या पूर्वेकडे भवानी टोक आहे, तर उजवीकडे दारूची कोठारे 12 टाकी दिसतात. बाजारपेठेचा समोरील टेपावरून खाली उतरून टकमक टोकाकडे जाता येते. तेथेच एका दारूच्या कोठाराचे अवशेष दिसतात. जसजसे टोकाकडे जावे तसतसा रस्ता निमुळता होत जातो. उजव्या हाताला सरळ तुटलेला 2600 फूट खोल कडा आहे. टोकावर वारा प्रचंड असतो व जागाही कमी असल्यामुळे गोंधळ न करता सावधानता बाळगावी लागते. आधीपासूनच शिवराज्य काळात या ठिकाणावरून गुन्हेगारांचा कडेलोट केला जाई. गंगासागराच्या उजवीकडे पश्चिमेस जी चिंचोळी वाट जाते ती हिरकणी टोकाकडे जाते.
हिरकणी टोकाशी संबंधित हिरकणी गवळीची एक कथा सांगितली जाते. या बुरुजावर काही तोफाही ठेवलेल्या दिसतात. बुरुजावर उभे राहिले तर डाव्या हाताला गांधारीचे खोरे, उजव्या बाजूला काळ नदीचे खोरे दिसते. तसेच इथून पाचाड, खूप लढा बुरुज, मशीद मोर्चा ही ठिकाणे तोफेच्या माऱ्यात आहेत. त्यामुळे युद्धशास्त्राचा तसेच लढाऊ दृष्टीनेही खूप महत्वाची आणि मोक्याची जागा आहे. इतिहासात असे म्हटले जाते की शिवाजी महाराजांचा अंत्यसंस्कार चालू होता तेव्हा शिवाजी महाराजांच्या वाघ्या नावाच्या कुत्र्यानं त्या आगीत उडी घेतली. किल्ले रायगड हा महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील सह्याद्रीच्या पर्वतरांगात असून समुद्रसपाटीपासून सुमारे 820 मीटर उंचीवर आहे. मराठी साम्राज्याच्या इतिहासामध्ये त्याची एक खास ओळख आहे. छत्रपती शिवाजी राजांनी रायगडाचे स्थान आणि महत्त्व पाहून याला आपल्या राज्याची राजधानी बनवली. शिवराज्याभिषेक याच ठिकाणी झाला. इंग्रजांनी गड कब्जात घेतल्यानंतर लुटून त्याची नासधूस केली. सदर किल्ला हा महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व विभागाचे संरक्षित स्मारक आहे. निजामशाहीत रायगडाचा उपयोग कैदी ठेवण्यापुरता होई. मोऱ्यांचा प्रमुख यशवंतराव मोरे जावळीहून पळून रायगडावर जाऊन राहिला, तर प्रतापराव मोरे विजापुरास पळाला. महाराजांनी 6 एप्रिल 1656 रोजी रायरीस म्हणजेच रायगडास वेढा घातला व मे महिन्यात रायरी महाराजांच्या ताब्यात आली. तेथे असताना कल्याणचा सुभेदार मुल्ला अहमद खजिना घेऊन विजापूरकडे निघाल्याची बातमी महाराजांना समजली. त्यांनी तो खजिना लुटून रायगडावर आणला व त्या खजिन्याचा उपयोग गडाच्या बांधकामासाठी केला. रायगडाचा माथा राजधानी बनवण्यास सोयीचा व पुरेसा आहे. शत्रूला अवघड वाटणाऱ्या प्रदेशातले ते अधिक अवघड ठिकाण आहे. सागरी दळणवळणासही हे ठिकाण जवळ आहे, म्हणून महाराजांनी राजधानीसाठी या गडाची निवड केली. आज ह्या किल्ल्यावर तुम्हाला महाराजांच्या महालाचे, त्यांच्या राजधानीचे अवशेष दिसतील. हीच आपल्यासाठी संपत्ती आहे. ही संपत्ती ऐश्वर्याची नाही तर जाज्वल्य इतिहासाची आहे. छत्रपतींना श्रीमंत योगी असं म्हटलं गेलं आहे. रायगड किल्ला त्याची साक्ष देतो. इथे गतवैभवाचे अवशेषही आहेत आणि एका योगी पुरुषाच्या आयुष्याचा अभिमानास्पद इतिहासही आहे.